कान भरवडी काम मग तुझ्या <laughs> मला मागं बोलत ती मला मागं बोलत ती हा सांग सांग कुठून द्या माझी ए मंजुळे आहे पाणी आण बरं ते तयारच होते काय पाणी गहू हा हा बरोबर बस सांग इकडे बसता खाऊ बीच राहते बरं मी काय म्हणतो आपली सोनी येऊ राहिली फोन आला होता काय म्हणे हा येऊ राहिले म्हणा आम्ही दोघे नावर बायको तुला फोन नव्हता केला सोनी रात्री हा केला ना म्हणे आम्ही येतोय म्हणे मग काय काय म्हण बाकी काय बोलले नाही फोन ठेवून दिला हा का येथीलच ते आता आल्या बघू आजचा तुला पुढे सांगत बसती मला सगळं माहिती झालं तर म्हणजे कसं आहे बाय माणसं जवळ एवढं बोलून नाही चालत बरोबर आहे की नाही ते दहा ते माणसं जवळच्या मनात राहतात ते कोणाच्या मनात राहत नाही बाय माणसाला सांगितलं की बाय माणूस सतरा ठिकाणी बोलत आहे ते वेक्षा आहे ना मनात राहत ते येतील ते पाहून ती पोर आली का तव बघू आपण काय करायचं हा आले पाय पाहुणे हा राम राम जावई जवळच्या मार्क बाई नवरी पाहू राहिले

तरी बोल ना आवाज गेलो मा का खादी पुड्या पापड भजी करू खाजी चांगलं चांगलं मग ते राहू पैशा राहायचं काय मला किती भात खायला रातचा काय वाटतं का बोलायला तुम्हाला हा बघा थोबरा बघा किती थरक्या लागेल तपचा तुम्हाला पायाला घेणार नाही सांगवत जाव हे तुमची सासूवाई तशीच करते मला आता मग काय मी केस म्हणायचं काय तिच्या तोंडाला बघा पावडरचं किती थरे आहे तुमचं काय पोट दुखायला लागलंय माझं पोट दुखत ना दादा तर मी तर जावं तुरून माहिना आला आम्हाला तेव्हा सांगितलं महापुरवले मी कप्च साहायचं लागणार आहे खर्च येतोय तुम्ही वाटलं दुसरी कंपनी बांधणार जे पेमेंट जास्त काय मला दिसतो बायको बांधले कंपनी ते काय बाजी मला काय ही जोडी नको ती जोडी घ्यायची

दिवसभर बर कंपनीत काम करतो तमधो म्हणून मी दारू पेतो काय उपकार करतो का कंपनीत काम काय करते काय करते काम मी अक्का घर काम करते अक्का घर सांभाळते हं उप तुम्हाला करीत वाटतं मी बाहेर उद्योग करतो तुम्हाला दिसून येत पण बाय मला अक्का घरातलं काम आवरीची येणे की सुगत का तुम्हाला जरी मोबाईल मेकअप हं व्हिडिओ का कोणतरी मारले 7000 कमून ಅಂತ करत आणि मला सांगतं कंपनीतला वादला कामाला सात रुपयात काय सात हजार काय येतो काय येतं माझी शिक्षण झालं माझं माणूस शिकायचं आहे का आता शिकायचा का ती शिकू राहिली ना मला आता हा शिकाय करता तिने तुम्हाला डॉक्टर बसली माझे ती डॉक्टर ना कसले ना दुसऱ्यांच्या बायका बघा हा किती चुरू चुरू करतो मी तर काहीच नाही करत तू कमी बोलू तिला मग हे अगं काय बसली हा उदासा पावलेला वाईट मुकी आहे का तू मुकी मुकी आहे ग तू मुखी आहे सोबत राहून तरी कुठं सुखी आहे ज्याची बायको मुखी ना तो जगात सुखी असतो तू मुखी पाहिजे होती किंवा मी मोठ्या बायको सांग लग्न करायला पाहिजे काय पाणी पिय पिता कशाला पाऊचर करायचं असलं माणसं हो मामी तुम्हाला सांगतो एका दिवसच नाही होय काय होत आता रोजची कटकटी राव अहो माझे तर लग्न झाल्यापासून तुमची कटकट लागली माझ्या माग हा नसते आले ती परवडली असती मला मला तेच वाट राहील पस्ताव झालाय लग्न करून नसत केलं ना बोललं होत मला बघायचं या म्हणून हा कोण म्हणलं होत तुमचाच मित्र ना तो हाय हायकडे बघा थोबड कस बोल ती थोबड वासु वासू तुम्ही कस बोलता मग बोलता माझ्याशी बाय माणसा शोभत का एवढं बोलणं काय पा असे मोठं घालतेस काय तुम्हाला सांगतो लय वाय टाकलोय फक्त हाण्याचं ठेवलं ती ना मला सगळं झालं तेवढं पण करायला घाबरायची नाही ती हा तुमच्या संस्कार चांगले तुमच्या वाणी नाहीये दिसत तुझे संस्कार दिसते हं संस्कार आहे आमचे आम्हाला माहितीये का आम्ही गेल्यावर हांती का तुम्हाला काय करते खाली मुंडीने पाहता धुंडी वाटतय ती हंच आहे का त्यांचा बापला बघा जास्त बोल नको माझ खानदान काढ नको मग तुम्ही माझ खानदान कस काय काढलं काय संबंध तुमचा नाही संबंध ठेवायचच नाही मला संबंध ठेवायचच नाही तुमच्या पूरी आता ठेवूच नाही का नका हे बघा मला तुमच्या पुरुष सोबत राहायचं नाही सांगा माणसं काय मानल बोलायचं तिला सांगा सांगा तुमच्या जावेला ठेवलं डॉकेव पासून माझं डोकेविक माझ वाटलं बघा बघा बापाला माग बोल ती मला काय समजत असेल ती माझ्या डोक्यात दगड घालतो आणून दगड मी काही पण करीन लाड लाड लय डोक्यावर बसून ठेवलंय तुम्ही मग असणारच नाही त्यांचं काय करायचं आहो तुम्ही तरी विचारलंय म्हातारा मात्री कशी आहेत हिला काय घेणं देणार नाही दौ खायला तर मेले असते बरं झालं असत सकाळी त्यांच्या पुढे नेऊन ठेवते चार पाच भाकरी खा म्हणते दिवसभर संध्याकाळी त्याच ते काय जनर आहे का गोट्या चारा नेऊन टाकला खावा दिवसभर खातरा चार वेळा आवाज देतात ते मला मी काही माझे काम सोडून त्यांच्याकडून जाऊन बस का हा तुला तुला टाइम नसेल पुरत मेकअप करायला व्हिडिओ बनवायला टाइम भेटतो हा खाऊन दे दिवस रात्रभर मला काय करायचं काय सोबत पण तसंच मागल गमिला ठोकल त्यांच्या डोक्यात तू येऊस नको तुला सांगतो मी तुला नेणार नाहीये तुला स्वराला आलोय मी माझं घर मी येणार आहे माझी आई मा पण येईल का मला घटस्फोट लागतोय मला घटस्फोट लाग दिवसांनी परत याचं आमच्या इथं डक्त समजलं दुसरी बाग मी तिसरी बघा आम्हाला काय करायचं हा तुला सांगा तुम्ही लय डोक्यात गेली तू लय सहन केलंय लई तुमचं आता डोकं दुखा लागलंय माझं रोज दुखतय दहा महिने झाले पडून तिकडे फुटून जाऊन मला काय पडलंय बघा बघा कशी बोलत कान मग टाकी ना तुझ्या कान फडफोडीन कान फडफोडीन कान मग टाकी तुझ मला माग बोलती मला माग बोलती हा सासोळा कसा

लग्न झाल्यावर बरं झाली असती ना नायच स्वतःचा आई बाप स्वतः विचारत माझ्या आहेत तरी तुम्हाला विचारतात हा म्हणजे आई बाप विचार कोण नाही विचारत कोण टाकून दिलाय यांना हे विचारते गेला हे विचारते की आम्हाला माझ्या आई बापाला अहो त्यांच्या आई यांना विचारत नाही म्हणजे काय गुणाच्या असतील ते ना हा मम्मी का विचारूयांना हां बरोबर बरं काय नको काय रात्री माझा आवडतो बाहेर बोखड्याचं म्हटना आला नाही ते 90 आना बाबाला डोकं उठलंय माझं खाते श्रावण महिनी श्रावण महिना तनसखत बरं एक कर पावले हे 90 आना आना